एखाद्या व्यक्तीच्या लाभामध्ये बक्षीसपत्र करून दिल्यानंतर ते तुम्हाला रद्द करण्याचा अधिकार आहे का, केव्हा आणि कोणत्या परिस्थितीत? मित्रांनो, बक्षीसपत्र हा असा दस्ता आहे की तो रजिस्टर केल्यानंतर त्या दस्ताच्या आधारे संबंधित व्यक्तीच्या लाभामध्ये बक्षीसपत्र करून दिले असेल तर त्याची नोंद महसूल दप्तरी ही घेतली जात असते. परंतु बक्षीसपत्र करून दिल्यानंतर जर ते बक्षीसपत्र करून देणाऱ्याला रद्द करून घ्यायचं असेल तर त्यासाठी कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की बक्षीस पत्र करत असताना तुम्ही त्या बक्षीसपत्रामध्ये अशी जर अट टाकून दिली की बक्षीसपत्रातील मिळकतीचा वापर तुम्हाला या या प्रयोजनासाठीच करता येईल, त्या प्रयोजनाव्यतिरिक्त जर तुम्ही त्या मिळकतीचा वापर केला तर ते बक्षीसपत्र हे रद्द करता येईल. तर याच अटी आणि शर्तीवर तुम्ही दिलेलं बक्षीसपत्र हे रद्द करता येऊ शकतं.